मराठी नाट्यसृष्टीवर शोककळा. नाटक, एकांकिका गाजवणाऱ्या तरुण अभिनेत्याचं हार्ट अटॅकने निधन. मराठी नाट्यक्षेत्रातून एक धक्कादायक बातमी आहे. रंगभूमीवर विशेष सक्रिय असणाऱ्या एका तरुण अभिनेत्याचं निधन झालं. अभिनेता सुबोध वाळवणकर असं त्या अभिनेत्याचं नाव असून हृदयविकाराच्या झटक्याने त्याला जीव गमवावा लागला आहे. सुबोधच्या अशा अचानक जाण्याने सोशल मीडियावर शोक व्यक्त केला जात आहे. अलीकडेच एका मानाच्या एकांकिका स्पर्धेत सुबोधच्या एकांकिकेने प्रथम क्रमांक पटकावला होता. त्यानंतर काही दिवसांनी अभिनेत्याचं निधन झालंय. अभिनेते, दिग्दर्शक आणि सांस्कृतिक कला दर्पणचे चंद्रशेखर सांडवे यांनी सुबोधविषयीचं वृत्त शेअर केलं. चंद्रशेखर यांनी शेअर केलेल्या पोस्टमध्ये लिहिलं की 217 पद्मिनी धाम या नाटकातील तरुण तडफदार अभिनेता तसेच यंदाच्या सवाई विजेत्या चिनाब से रावी तक या एकांकिकामधील अभिनेत्याचं काल हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. सुबोधने 217 पद्मिनी धाम, बॉम्बे 17 या नाटकांमध्ये काम केलं आहे. सुबोधच्या निधनानंतर कलाविश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. सुबोधला भावपूर्ण श्रद्धांजली.